नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांनो लक्ष द्या, खरीप हंगामात नुकसान झालंय, मग सरकारकडून मिळणार आहेत थेट 10,000 रुपयांची मदत, तीही तुमच्या बँक खात्यात. बघूया काय आहे संपूर्ण माहिती. महाराष्ट्र सरकारकडून मोठा दिलासा. राज्यात जून ते सप्टेंबर 2025 दरम्यान अवर्षण आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने विशेष मदत देखील जाहीर केली आहे. मित्रांनो, या अंतर्गत नागपूर आणि अमरावती विभागातील एकूण 23 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी बी बियाणे आणि शेतीसाठी लागणाऱ्या साहित्याकरिता मदत पण दिली जाणार आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला प्रति हेक्टर 10,000 इतकी मदत दिली जाणार आहे. ही मदत कमाल 3 हेक्टर पर्यंत देखील देण्यात येणार आहे. एकूण 2262.43 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आला आहे. हा निधी थेट DBT पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील जमा होणार आहे. मित्रांनो, मदत मिळणारे जिल्हे बघूया. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. सर्व पात्र शेतकऱ्यांची माहिती जिल्हानिहाय तयार करण्यात येईल आणि निधी वाटप प्रक्रिया पारदर्शकपणे पूर्ण केली जाईल. यामध्ये कोणत्याही प्रकारची दुप्पट नोंद किंवा फसवणूक होणार नाही याची खबरदारी घेण्यात देखील येणार आहे. जर तुम्ही या जिल्ह्यामधील शेतकरी असाल तर नाव तुमचं लाभार्थी यादीत आलंय का ते लगेच तपासा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.